पहिली गोष्ट राम मंदिरात जाण्यासाठी आय पीच लागतील का तुम्हाला समज इथल्या एखाद्या मागासवर्गीयाने दलितांनी सांगितलं की माझी इच्छा आहे तर तुम्ही त्याला सांगणार काय तू आय पी नाही हेच तर आम्ही म्हणतो तुम्हाला काय आणायचं नेमकं का देशामध्ये देशामध्ये सर्वांना मंदिरं उघडी करणारे बाळासाहेब बाबासाहेब आहेत की मंदिराचा दरवाजा लहान करून फक्त आय पी अमुखे तमुखे नाही चालणार तोडून टाकू दरवाजे तुम्ही आम्हाला रोखू शकत नाही आता कायद्याने रोखू शकत नाही राम मंदिर ही कोणाच्याही बापाची जागीर नाही आणि राम हा तुमच्या मालकीचा नाही तेव्हा हे एखादे दिवस जे काय थोटताण करायचं तेवढं करून घ्या कारण कसं आहे निवडणुकीचं वर्ष आलं की वर रामाचा बाजार मांडतात अख्ख्या देशाला माहिती काहीच काम करायचं नाही साडेचार वर्ष आणि शेवटचे पाच महिने राम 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 जनता यांना एकदा राम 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 म्हणायची वेळ आणणारच आहे मोदी आणि रामलो वाढलेलं वाढलेलं अहमभाव किती मोठा आहे हे दिसतंय ना अहम ब्रह्मास्नी असं मराठीमध्ये आपल्या साहित्यामध्ये लिहिलेलं आहे ना